भाऊ, बोरॉन कमी पडतंय. आणि मला फेरस. ऐका ना, काही पोषण तत्व कमी, काही जास्त, संतुलनच बिघडलंय.
काळजी करू नका.
<laughs> हे वाट बघणार आणि आपल्याला खताच्या प्रत्येक दाण्यात संपूर्ण पोषण मिळणार.
एका दाण्यात संपूर्ण पोषण.
महाधन क्रॉपटेक पिकांना देतं प्रत्येक दाण्यात मुख्य, दुय्यम आणि सूक्ष्म संतुलित पोषण. प्रत्येक पिकाच्या गरजेनुसार आहे क्रॉपटेक खत. म्हणूनच उत्पादन वाढीसाठी क्रॉपटेक आलं, काम झालं.